लढत नाही ते सरपंच, चेअरमन का सोसायटीचा चेअरमन एवढं मला पण मी 24 our good morning म्हणून दोनदा आमदारकी, एकदा खासदारकी लढतो. तुम्ही काय ते समजून घ्या, मला काय माहीत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, बरेच जण मला म्हणते मतं किती पडली. अरे मतं सोड, फॉर्म व्हॅलिड म्हणून आता जोक माझ्यासमोर ज्याचा स्वतःचा हेलिकॉप्टर त्याचा फॉर्म अनव्हॅलिड झाला. मला माहिती आहे काय इश्यू, सोपी गोष्ट नाही. अमोल कोल्हेने 4 फॉर्म भरले आणि त्यांनी कोणी माहिती आढळरावनी 4 फॉर्म लावले. माझ्या समोरच्या गोष्टी मला 3 लाख चेंज करा, 20,000 रुपये टाका, पण एकाच फॉर्म शोध करून व्हॅलिड होत, त्याच्यात माझी जीत झाली. मतदानाचा विषय सोडा, स्वतःचं बायकोचं मतदान असताना सुद्धा 3 नंबरला मला जर शिवराईला मतदान देत असेल माझ्या स्वतःच्या हिमती किंवा तुम्ही सगळ्याच्या आशीर्वादानं, तर तुम्ही डिसिजन देऊ शकता, डबल करू शकता, तुम्ही काय नाही करू शकत. मी सिंपलच बोलतो. सगळ्यात एक महत्वाची गोष्ट, 4 कोटी साहेब खर्च केले, नाव घेत नाही त्या आमदाराचं. त्या आमदारांनी ऑफर दिली खासदारकीची, सैनिक समाज पार्टी कार्याध्यक्ष नात्याने. अक्षरशः मी तिथून आंधळे साहेब बाहेर आल्यानंतर त्यांनी 4 गोळ्या खाल्ल्या आणि मला PAचा फोन आला, डब्बा साहेब त्यांनी तुम्ही खासदारकीची ऑफर दिली, त्यांनी 4 कोटी खर्च करून त्याला खासदारकी नाही भेटली, तुम्ही खासदारकी उभं राहिले. तर ही एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि तिची 400 एकर जमीन आहे पुण्यामध्ये, ते आता मला माहिती आहे, आपलं काय कैलास साहेबांना माहीत असेल, मला काय माहित नाही. सांगायचं तात्पर्य काय आहे, तुमचं डिसिजन महत्वाचं आहे. बघा, चांगलं कार्य करून पण मारायचंय आणि 100 वर्ष होऊन पण मारायचं. मला बरेच जण काय म्हणतात माहिती आहे का, तुम्ही कधी रिटायर झाले? बाबा मी तर झालो 18 झालो, रिटायर 7 वर्ष झालो. बरं ठीक आहे, मग आम्ही कमी रिटायर लवकर झालो, लेट झालो, काय प्रॉब्लेम नाही. परंतु काय आमचा इतिहास बघा, 4,00,000 किलोमीटर फिरलो, सैनिकांसाठी दिवस रात्र फिरलो, सगळ्या गोष्टी केला. आणि सगळ्यात एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय, घोड्याची जिंदगी जगायची, वाघाची जिंदगी जगायची, शियाळ्या माणसाची जिंदगी जगायची, हे मी पर्सनली ठरवलं. मला सांगा आता आंधळे साहेब मला एक गोष्ट पडली, त्यांना कधी फोन करा 24 our good morning. Damale साहेबांना फोन करा, ते पण गुड मॉर्निंग म्हणतात. रात्री 11:30 त्यांनी फोन केला, डबल साहेब तुम्हाला मी फोन नाही केला म्हणून मी तुम्हाला फोन करतो. सांगायचं तात्पर्य काय, डिसिजन स्वतःचं क्लिअर असेल ना. आणि एक महत्वाची गोष्ट, माझं एक म्हणणं आहे, मला एक महत्वाची गोष्ट, टेंगे साहेब तुमच्या मी बऱ्याच वेळा गोष्टी ऐकतो साहेबा, 70 वर्षामध्ये पहिला अल्प खर्चात निवडून लढणार मला वाटतं सैनिक समाज पार्टी असेल. तुम्ही कोटी करोड घालून सुद्धा पडता, इथं कोटी करोड घालता 20-25 लाखा तुम्ही आमदारकी खासदारकी लढू शकता आणि भावी नगरसेवक म्हणून सुद्धा लढू शकता. अल्प खर्चात कोणती मला कोणती पार्टी तुम्हाला देणार तिकीट मला तुम्ही सांगा. आम्ही ते लढलं म्हणून तुम्हाला सांगतो. हां, माणसं कमी आहेत पण याच्यात काय एकजूट पाहिजे. मला खूप आनंद वाटतो, त्यांनी 12:30 1ला डमाळे आंधळे साहेब त्यांची टीम डमाळे साहेब गेली दुसऱ्या दिवशी आणि ते बिचार लंके साहेबांचा जो त्यांना जो मारपीट केलं गावकडे त्याला जामीन नाही होऊन दिला. आनंदाची गोष्ट याच्यापेक्षा काय, एका सैनिकांनी जर मार खाल्ला, सगळ्या महाराष्ट्राच्या सैनिकांनी मार खाल्ला, मला राग आला त्या गोष्टी म्हणून रातच्या 12:30 वाजता फोन केला. मी मनातून तुम्हाला एक गोष्ट बोलतो, का नको आपण राजकारण कराय, का नको काय नसाय. सगळी म्हणतात मी ठीक आहे, मी म्हणतो डमाळे साहेबांच्या वयानुसार त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात लिहिलं, अरे लिहिलं तर उद्या कारण त्यांच्या तुमच्यावर काय कारण बरं लिहिलं, काय प्रॉब्लेम आहे असं. पण आज त्यांच्या लिखित ताकद आहे म्हणून त्यांनी लिहिलं. मला पण कधी कधी वाईट वाटतं, बऱ्याच जणांचे फोन येतात, अरे तुमचे डमाळे साहेब काय काय लिहितात. अरे बाबा लिहितात तर ठीक आहे, तुम्हाला पटत वाचण्याच्या दिवशी सोडून द्या ना.
कशाला मग डोक्याची मंडळी आपल्यात करायची? आंधळे साहेब, बरोबर नाही? मला पण कधी मी पण त्यांनी कधी कधी मेसेज वाचितो किंवा म्हणजे जात मारले, मला पण कधीच वाईट वाटतं.
नाही, नाही, ते सत्य आहे, तेच लिहिते.
हा, पण लोकांना साहेब
नाही, पण ज्याला कळतं तोच लिहिल ना.
हा, म्हणून मी काय म्हणलं, मला बऱ्याच वकील साहेबांनी पण आमच्या बऱ्याच फोन केले. म्हणजे हो, हे जुने माणसं ते 25 वर्ष प्रॅक्टिस केली आणि त्याला सगळी कायद्याचं नॉलेज, ते लिहितात, ते लिहितात, पण त्यांना कोणता रिप्लाय येत नाही. पण आमदार खासदार मंत्री कोणी ते नाही. मग ते किती म्हणजे मजबूत आहेत बघा ना तुम्ही. मुख्यमंत्र्याच्या विरोधात लिहिणं म्हणजे वाटतं झोप. आज मला सांगा, पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्हा सगळ्यात नंबर भ्रष्टाचार महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला माहिती, मला माहिती. का नको त्या भ्रष्टाचार विरुद्ध आपण बोलावं? आता तुम्ही म्हणसाल मी करंट जास्त बोलतो, मी का बोलतो तुम्हाला सांगतो. मला सांगा, प्रत्येक ठिकाणी लाईन उभं लागते आंधळे साहेबांच्या प्रत्येक ठिकाणी. पण आता या संघटनेवर त्रिदल संघटनेने सगळ्यात चांगलं काम केलं. मला एक पर्सनल नाव कोणतं घ्यायचं नाही. त्रिदल संघटनेने लोकांना एकत्र आणलं. आज संघटना उभ्या राहिल्या खूप मोठ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्रिदल संघटनेचं 2% मतदान आमच्या डमाळे साहेबांनी स्वतः मला फोन करून सांगितलं. नाही, त्रिदल संघटनेचे पण मी आभार मानतो, कारण त्रिदल संघटनेत मी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष होतो पहिला. सांगायचं तात्पर्य काय, नंतर राजकारणी संघटना तोडल्या. राजकारणी संघटना तोडल्यानंतर आपल्याला पर्याय नव्हता. अपक्ष उभं राहिलं, सगळ्यात खाली नाव जाते, मतदान कुणी करीत नाही. पहिल्या 2-3 मध्ये बटन दाबल्या तर ह्या मला कळालं. पण आता एक जादूची कहाणी तुम्हाला सांगतो. तुम्ही 4 कोटी जरी घेतले, तुमच्या खाली 3 किंवा 4 नंबर नाव येते. सैनिक समाज पार्टीला आम्ही दाखवून दिलं 3 मतदानामध्ये. कसब्यात लढलो, 27 जण, 27 जण साहेब 3 नंबरला, 7 नंबरला लावलं, 5 नंबरला मतदान झालं. लोकसभेला उभं राहिलं, 23 जण होते, 7 नंबरला नाव आलं, 5 नंबरला मतदान झालं. आणि सगळ्यात लास्टला आमदार केला आम्ही 23 होतो, 23 पैकी 12 जण घरी बसले. ज्यांनी 100-100 गाड्या केल्या ते घरी बसले. आम्ही 11 जण आलो, 11 पैकी 5 नंबरला नाव पार्टीमुळं, 5 नंबरला 3 नंबरला मतदान झालं. म्हणजे पार्टीची काय ताकद आहे अपक्षापेक्षा मला स्वतः माझी मी अनुभवली. म्हणून जसं वेताळ साहेबांनी डिसिजन घेतलं तर बाकीचे तुम्ही लोक डिसिजन घेणार आहे, उभं राहा, पडू द्या, काही प्रॉब्लेम नाही, समोरच्याला कळू द्या, सैनिक जिवंत आहे. पुन्हा नगर राहिला मी 15 ते 20 बॅनर लावतो, सैनिक समाज पार्टी साहेबाचे आमचे बॅनर लावतो, सगळ्या आमदारांना खुजली झाली. तेव्हा प्रत्येक आमच्या सोसायटीत मला म्हणते डबं डबं जाऊ, डबं उठलं बॅनर, डबं उठलं. कशामुळं? आम्ही पुन्हा नगर हवेला जाणून बुजून बॅनर लावतो आंधळे साहेब. म्हणजे त्यांना कळतं का सैनिक समाज पार्टी इथं जिवंत आहे, सैनिक जिवंत आहे. नाही, सांगायचं तात्पर्य काय, आपल्याला काहीतरी डिसिजन घ्यावं लागेल. डिसिजन घेतलं नाही तर होणार नाही. आणि सगळ्यात राहिली महत्वाची गोष्ट म्हणजे आपण बॉर्डरवर जर लढून इकडं दुसऱ्याच्या गोधाड्या उचलीत असत, हे माझ्या बुद्धीला नाही पडलं, कोणत्या बुद्धीला पडलं त्यांनी नुसता गोधाड्या उचलायचं. मी स्पष्ट बोलणार माणूस, आज पण मरायचं, उद्या पण मरायचं, चांगलं कार्य करू म्हणावं. परादिशी एका सैनिकाला काय त्यांनी त्यांची फॅमिली काय शिव्या पोलीस स्टेशनला गेलो, ते PI मला फोन केला, म्हणलं साहेब त्याला फक्त 2 दांडकी मारून सोडून दिले. आणि तसं माझी सैनिक किती फोन करते PI जाणून सोडित नाही. मी फक्त काय म्हणतो साहेब, जनसेवक तुकाराम डफळ होते, सैनिक समाज पार्टीचा कार्याध्यक्ष आणि 2024चा आमदारकीचा 3 नंबरचा उमेदवार बोलतोय 198चा. या शब्दातच त्यांना काही गोष्टी कळल्या आणि त्यांनी त्या गोष्टी सोडून दिल्या. मी सांगायचं तात्पर्य, सैनिक लढल्यानंतर काय होते तुम्हाला मी जिवंत उदाहरण सांगतो. राहिली दुसरी गोष्ट म्हणजे अपॉइंटमेंटला जर तुम्ही पुढे गेले, पुढे द्या तुम्ही हो, पण लोकांना जास्ती आहे. आज सगळ्या पार्ट्या फुटल्या, भविष्यामध्ये 5 वर्षामध्ये असं होणार आहे, तुम्ही मग तुम्हाला देऊन देतो कोऱ्या कागदावर, आपले सैनिक बरेचसे निवडून येऊ शकतात. कारण लोकांना ही नको राजकारणी, ही भ्रष्टाचारी नको आहे. ग्राउंडवर आम्ही बघतोय, ग्राउंड रिपोर्टिंग करतोय. त्या दिवशी मी DCP साहेबांना गेलो भेटायला, ते होतं ना काय म्हणतात तुमचं 5,000 जर हे असेल काय म्हणतात गाडी चाललं असेल 2,500 भरायचं असं काहीतरी होतं ते 50%चं, तिथे गेलो. DCP साहेबांना साहेब भेटायला गेल्यानंतर बाहेर येताना 100 सिव्हिलनी मला अडवलं, साहेब तुम्ही DC साहेबांना बोललं, DC साहेब तुम्हाला काय म्हणतात? मला 10 मिनिटं त्यांना त्यांच्याबरोबर हे करायला बातचीत करायला लागली. 100 लोकांनी मला वाचा लागला. म्हणजे सैनिकाला काय इज्जत आहे मी स्वतः मी बघितली. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आपली पार्टी, आपला समाज आहे. मला या गोष्टी ह्या नगरचं मला एक विशेष वाटतं, आमदार साहेबांच्या सगळ्यात विशेष वाटतं, रात्री तर कुठं पण काही हमला होऊ द्या, ही लोक तत्पर राहतात. आमच्या पुण्यामध्ये होऊ द्या, आम्ही तत्पर राहतो. मग आपली इज्जत आपण वाचवायची हो, आपल्याला काहीतरी डिसिजन पाहिजे ना साहेब. मला सांगा कोणाला मारू द्या महाराष्ट्रात, मला वाईट वाटतं. बेळगावला घर झालं 2021ला साहेबा, बेळगावला घर झालं कोण जाईल, मी रातच्या 1:30 गेलो तोंडाशी 4 कार्यकर्ते, काय माझ्या बापाचं बत्ती तर मी सरपंचाला आमदारला भेटून आलो, त्याचं डॉक्युमेंट घेऊन आलो आणि इथून नंतर मेल पाठवला आमच्या पद्धतीने. सांगायचं तात्पर्य काय, तुम्ही डिसिजन घ्या. मला काय म्हणायचं हो का, आम्ही करू शकतो हो का, तुमची क्वालिटी होती आमची क्वालिटी होती, मला धाडस आहे, मी काय म्हणतो मलाच करायचं मी करणार, आणि मला मजा येते प्रवाहाच्या विरोधात फुट्टा काढायला मला मजा येते, तुम्ही काही पण. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य का, आता मी सगळं आता नगरपालिकेचं याचं इलेक्शन आलं, मी साहेब सगळ्यांना वॉच करू, माझ्या डोक्यात एकच उमेदवार यांच्यात फुटा द्यायचा असतो, माझा उमेदवार मला पहिल्या 5 मध्ये येतो, तो कसा येतोय मला PhD माहिती आहे, यांनी किती पैसे वाटतो, पण ही नंतर तुमच्या आमच्या पाया पडायला मला तुम्हाला सांगायचं तात्पर्य काय, सैनिक समाज पार्टी आणि एक आपलं भाग्य आहे का ते कर्नल परमेश्वर साहेबांनी कधी 2008ला रजिस्ट्रेशन केलं, त्याच्या फक्त आम्ही रोळागावला आमचं नाव झालं, तुमचं पण नाव होऊ शकतंय. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट सांगता का, आपल्याला दुसरं व्यासपीठ नाही. मला सांगा, त्रिदल एवढी आपली मोठी संघटना, कोणत्या पार्टीने तिकीट दिलं हो त्रिदलवाल्यांना? आम्ही स्वतः दिलं. त्या ठोके बिचारा का ठोक्याला तिकीट दिलं आणि आबासाहेब गोरला तिकीट दिलं आम्ही. मग मला सांगा सैनिक समाज पार्टीने काय वाईट केलं कोणतं? मला सांगा संघटनेमध्ये कोणी कोणी तिकीट, आम्ही तिकीट दिली, का दिली? आमच्या सैनिकाला पुढे जायचं मौका भेटला, पडू द्या पडलं तर काय प्रॉब्लेम आहे? आज मला सांगतो जिथं मी उभा आहे पुण्याला 3,500 ते 4,000 आमदार पडतोय कोटी करोडो घालून आणि त्या त्या मतदारसंघात पुढल्या पंचवार्षिक आम्ही खुटी ठोकली तर दोन्ही आमदारांचे दिमाग खराब होते. कारण आता 3 नंबर आल्यावर मला सांगायचं तात्पर्य काय, आपली इज्जत आपण वाचवायची. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट मला ह्या गोष्टीत वाटतं, आपण बॉर्डर इकडे वाल्यामुळे आपली काही कमी नाही होत. तुम्ही काही सांगा, तुम्ही मला येडा म्हणा, सांगा सांगा म्हणा, आपण स्वतः हिमती आपण करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची वेताळ साहेबांचा टाळा, कारण ते ते आपली इथं म्हणजे जिल्हा परिषद स्वतः उभे राहतात त्या तिथं, त्यांचा सांगायचं तात्पर्य त्यांनी स्वतः डिसिजन घेतलं. आणि टेंगे साहेबांचे मी चांगले त्यांचे पण खूप चांगले चांगले मेसेज पाहतो, त्यांचे पण साहेब हिंमत आहे, त्यांचं डायरेक्ट स्पष्टीकरण असते. आमच्या साहेबांनी तुमच्याविषयी मला सांगितलं साहेब. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण कमी माणसं आलो स्वतः जरी टाळ्या वाजवा. का टाळ्या वाजवा? कारण आपण ही गर्दीमध्ये जातो तर कमी गर्दीमध्ये येत नाही, ही कमी गर्दी त्या गर्दी आणि तुम्ही हजार लोकांमध्ये तुम्ही दिसती नाही. त्यामुळे साहेबांचे वाक्य डबल आहे, हजार लोकांमध्ये जाण्यापेक्षा 10 लोकांमध्ये जाण्या तुम्ही तुम्ही उठून दिसता. म्हणून त्यांनी साहेब राग नका म्हणून इकडे मी आलो नाही तर मी अण्णा जरा भेटायचं. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, बेतारतीब लोकांमध्ये जाण्यापेक्षा ना 100 लोकांमध्ये जा तुम्ही उठून दिसता. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही तुमच्या महत्त्वाचं त्यांनी इथं वेळ काढायचा आलात, माझे दोन शब्द ऐकलात, धन्यवाद, thank you, Jai Hind. Good morning.